पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे. Hallelujah, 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 hallelujah. माझ्या प्रिय बंधूनो, भगिनीनो, लहान लेकरानो, प्रिय फादरानो आणि सिस्टरानो, देवाचे वचन म्हणजे ख्रिस्त परमेश्वर फळ देणार आहे. जिथे पेरलेला आहे तिथे कार्य करणार आहे. Hallelujah, praise the Lord, hallelujah. प्रिय बंधू बहिणीनो, आपल्या हृदयामध्ये देवाचे वचन पेरण्यासाठी निरंतर प्रभू येशू येत आहे. हालेलुया. येशू वेगवेगळ्या पद्धतीने आपल्यापर्यंत वचन पोहोचवत आहे. Hallelujah, praise the Lord, hallelujah. आज आपण एका ताईचा साक्ष्य आता ऐकूया.
हालेलुया. अ, माझं नाव सबीना मेंडोन्सा आहे आणि मी राहणार अ, उत्तन भाईंदरवरून आलेली आहे. मी ते Amala Ashramला माझे आई वडील जेव्हा हे चालू झालं तेव्हापासून येतात. मी मला या दोन मुलं आहेत. मला फर्स्ट चाइल्ड जेव्हा झालं तेव्हा आम्ही इथे यायचो. माझ्या मुलानंतर फादरांनी मला सांगितलं की सबीना, तुला दुसरं मूल घे. पण माझे मिस्टर बाहेर असतात आणि मी शिक्षिका आहे, तर मी त्यांना सांगितलं मला जमणार नाही, एकच मूल पाहिजे.
Hallelujah, hallelujah.
Hallelujah.
प्रियानो, स्तोत्र एकशे सत्तावीसमध्ये पवित्र आत्म्याने आपल्याला बोललेलं आहे, बाळाचा देणगी देवाच्या देणगी आहे. Hallelujah, hallelujah.
Hallelujah.
मला पाहिजे असे वाटत आहे, अशा अनेक लोकांना भेटत नाही. हालेलुया.
Hallelujah.
परमेश्वर जर कोणाला तरी देत आहे तर आपण दोन्ही हाताने स्वीकार करायचा आहे. Hallelujah, praise the Lord, hallelujah.
Hallelujah. Praise the Hallelujah.
प- देव परमेश्वराने जुन्या करारामध्ये निरनिराळ्या प्रकारे वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये लोकांना समजावून दिलेले वचन आहे, तुमची संख्या कमी व्हायला नको.
Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
आपली संख्या कमी व्हायला नको. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah, hallelujah.
Hallelujah.
हे देवाची इच्छा आहे, हे देवाचा नियम आहे ते.
Hallelujah.
Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
प्रियानो, प्रभूने आपल्याला दिलेली जी देणगी आहे ते आपण स्वीकार करायचं आहे. हालेलुया.
Hallelujah.
Sabina इकडे बोलायला विसरलेली एक गोष्ट आहे. हालेलुया. मी सबीनाला सांगितलं, तुझीसारखा चांगली मम्मी एखाद्या बाळाला अजून स्वीकार केला नाही तर तुझ्याकडे असलेले चांगुलपणा आहे ते पुढच्या पिढीला कसे भेटणार? हालेलुया.
Hallelujah.
म्हणून देवाचा आशीर्वाद जे देवाने आपल्याला दिलेला आहे त्यासाठी त्या देवाला धन्यवाद देण्याचा भाग आहे. पुढच्या पिढीला क्वालिटी असलेल्या मुलांना जन्म देऊन मोठा करणे. हालेलुया.
Hallelujah.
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 प्रियानो, या जगामध्ये अशा अनेक आई आहेत, वडील आहेत जे दुर्वृत्तीमध्ये जीवन जगणारे आहेत, कसे तरी जीवन जगणारे आहेत. हालेलुया.
Hallelujah.
आणि त्यांच्याकडून जन्मणारा जे मुलं आहेत ते जगाला कधी कधी शाप म्हणून येत आहे. Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah.
अशा प्रसंगामध्ये जर तुम्हाला देवाने भरपूर आशीर्वाद, भरपूर देणगी, भरपूर ज्ञान, भरपूर कृपा दिलेला असेल तर देवाच्या राज्याला यापासून वंचित ठेवायचं नाही.
Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
परमेश्वराची इच्छा आहे निरंतर सर्वांना वाटप करणे. हालेलुया. हे कसे होणार?
Hallelujah.
हालेलुया.
Hallelujah.
मत्तयकृत शुभ वर्तमानामध्ये चौदावा अध्यायामध्ये आपण एक घटना पाहत आहे. Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
लोक भरपूर जमले. जमलेले जे लोक आहेत त्यांच्यासाठी अन्न पुरवठाची व्यवस्था. हालेलुया. शिष्य लोकांना टेन्शन येत आहे, एवढे लोक, आजूबाजूला हॉटेल नाही, हे कसं खाणार?
Hallelujah.
हालेलुया. अनेक आई वडिलांचे एक प्रश्न असे आहे, आणखीन एक बाळ जन्माला आलं तर आम्ही काय करू?
Hallelujah.
ऑलरेडी खर्च खूप खर्च झालेला आहे. हालेलुया.
Hallelujah.
खूप खर्च वाढत वाढत जात आहे. या बँकेत आहे, त्या बँकेत आहे आणि सध्या काम नाही आमच्याकडे. Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
आपण पुढे हे साक्षी ऐकूया.
तर मी जेव्हा पण यायची, फादर एकच सांगायचे, तुला सेकंड घ्यायचं आहे. मग नंतर एकदा आम्ही असं विचार केला मिस्टराने, चलो will try for it. मग जेव्हा आम्ही दोघांनी विचार केला की आम्हाला दुसरं मूल पाहिजे, तेव्हा आम्हाला मला मुलंच राहत नव्हतं. ॲक्च्युली माझ्या पहिल्या मुलानंतर मला पिरियड फक्त वर्षातून एकदा किंवा दोनदा यायचा. तर मी पण फादरांना सांगायची, how is it possible?
Hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय बंधूंनो आणि बहिणीनो, आपण आपल्या आयुष्यातील घडलेली एक एक घटना शुभ वर्तमानाकडे पण लक्ष द्यायचं. हालेलुया.
Hallelujah.
पवित्र ग्रंथ जाणायचं माझ्यासाठी लिहिलेलं आहे. पवित्र ग्रंथामध्ये माझं जीवन आहे. मला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी पवित्र ग्रंथामध्ये देवानी, माझ्या देवानी माझ्यासाठी बोललेलं आहे. Hallelujah, praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
ताईंचा जे प्रश्न आहे, या प्रश्न एक छोटी मुलगी तेरा वर्षाची त्यांनी देवाला विचारलं. Hallelujah, praise the Lord.
Praise the
या गोष्टी लूककृत शुभवर्तमानामध्ये लिहिलेलं आहे, ते आता आपण ऐकूया.
मरियेने देवदूताला म्हटले, हे कसे होईल, कारण मला पुरुष ठाऊक नाही.
Hallelujah, hallelujah, praise the Lord, hallelujah.
Hallelujah. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah.
मरियेला हे प्रश्न पडले, हे कसं काय होणार? Hallelujah, praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
या प्रश्नाला देवानी उत्तर दिलं. हालेलुया.
Hallelujah.
सिस्टरने आता वाचले ते वाचन चौतीसा वचन आहे. हालेलुया. देवाने दिलेलं उत्तर पस्तीसा वचनामध्ये आहे, ते आता आपण ऐकूया.
Hallelujah.
लूककृत शुभवर्तमान पहिले अध्यायातील चौतीस आपण ऐकलो, आता आपण पस्तीसा वचन ऐकणार आहोत.
देवदूताने उत्तर दिले, पवित्र आत्मा तुझ्यावर येईल.
पवित्र आत्मा येणार. हालेलुया.
हालेलुया.
जेव्हा तुला प्रश्न पडत आहे, जेव्हा तुझं हृदय चांगुलपणासाठी तयार आहे, चांगलं बोलायला, चांगलं करायला, चांगुलपणासाठी, देवाच्या राज्यासाठी जेव्हा तू तयार आहे, पवित्र आत्मा रेडी आहे तुझ्याकडे यायला. पवित्र आत्म्यासाठी वाट पाहायचं. हालेलुया.
हालेलुया.
Hallelujah.
पुढे,
आणि परात्पराचे सामर्थ्य तुझ्यावर छाया करील.
तुला माहिती आहे माझ्याकडे काहीच नाही. हालेलुया.
हालेलुया.
Hallelujah.
परात्पराचा सामर्थ्य जेव्हा तुझ्यावर छाया करणार, असे काही आहे ते इम्पॉसिबल आहे?
हालेलुया.
हालेलुया.
पुढे आपण ऐकूया.
ह्या कारणाने ज्याचा जन्म होईल त्याला पवित्र, देवाचा पुत्र असे म्हणतील.
हालेलुया.
हालेलुया.
ज्याचा जन्म होणार आहे त्याच्याविषयी देवाची योजना आहे. हालेलुया.
हालेलुया.
योहान बाप्तिस्ताबद्दल योजना आहे, पेत्राबद्दल योजना आहे, थोमाबद्दल योजना योजना आहे, फिलिप बद्दल योजना आहे. हालेलुया.
हालेलुया.
प्रत्येकांच्या विषयी योजना आहे. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
माता मरिया सारखे मी प्रभूची दासी आहे म्हणून एक मम्मी बोलल्याशिवाय देवाचे कार्य त्यांच्या कुटुंबामध्ये कसे प्रकट होणार आहे? हालेलुया.
हालेलुया.
पुढे आपण साक्षी आहे.
की मला सेकंड चाइल्ड होईल. पण फादर फक्त स्माईल करायचे, सांगायचे तुला सेकंड चाइल्ड घ्यायचंय. सहा वर्ष मी औषध केलं, बॉम्बे हॉस्पिटलला गेले, तिथे डॉक्टरांनी माझी टेस्ट वगैरे केले, त्यांनी सांगितलं तुला सेकंड चाइल्ड होणार नाही. तरी मी औषध घ्यायची. मग नंतर एक दिवशी अशीच कंटाळली, फादरांना फक्त फोन केला, त्यांना सांगितलं आजपासून मी औषध घेणार नाही, बस मला एक चाइल्ड आहे. तरी फादर फक्त स्माईल केलं आणि फोन ठेवलं. नंतर दोन हजार तेरामध्ये मला ॲक्च्युली असंच बरं नव्हतं वाटत. मी डॉक्टरकडे औषध वगैरे केलं, डॉक्टरकडे गेली, ते बोलले काहीच नाही. मग अचानक मी फादरांना फोन केला, फादर सांगितलं तू गायनॅककडे जा. तर मी हसायला लागली. बोलले फादर बोलले जा. मग नंतर सकाळी उठली, मिस्टरांना बोलली, फादर बोलले चला जाऊया. हस हसतच मी निघाली. ज्या गायनॅकने मला सांगितलेलं तुला चाइल्ड होणारच नाही, ती सांगितलं हाय ना तुला एक, अच्छा बोले चालेल. ती जेव्हा मला टेबलवर झोपवलं, चेक केलं, ती सांगते you are pregnant for four months. Hallelujah, praise you.
Hallelujah. ऐकलं का? ऐकलं का? हालेलुया. डॉक्टरनी बोलले, हे काही टाकाऊ डॉक्टरवर नाही, नामवंत हॉस्पिटलच्या हजारो लोकांना मार्गदर्शन दर महिन्याला वर करणारे लोक आहेत. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. त्या डॉक्टरनी सांगितलं इम्पॉसिबल आहे. Praise the Lord. देवाची लेकरं शांत बसायची नाही. हालेलुया.
हालेलुया.
तुझ्या ताकदीच्या पलीकडचे एक ताकद देवाने तुझ्यामध्ये ठेवलेलं आहे.
जे तुझ्यामध्ये प्रगट होणार आहे. Hallelujah, Hallelujah, Praise the Lord, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah.
ऐकलं ना? हालेलुया.
Hallelujah.
Possible आहे. पवित्र आत्मा परात्पर जेव्हा सावली करणार, तुझ्यामध्ये या गोष्टी पूर्ण होतेच.
You Jesus. मी पण सरप्राईज झाली. मी तिला बोलली, कदाचित असेल, पण तू कुठेतरी मला पण डाऊट वाटतो. ती सांगितलं, तू संध्याकाळी ये, मी सोनोग्राफी काढेन तुझी, तुझं मूल तुला दाखवेन. सोनोग्राफी काढली, पण माझ्या मुलाची वाढच नव्हती होत. पण फादर नेहमी सांगायचे, you will be blessed with a child. आणि मला पहिला मुलगा आहे. आपल्याला नेहमी असं असते, एक मुलगा मुलगी पाहिजे, तसं मला पण होतं, सेकंड आहे तर मुलगी पाहिजे. But God had blessed me with a girl. I was blessed after seven years. आणि जो मला पिरियडचा प्रॉब्लेम होता, मी बॉम्बे हॉस्पिटलला सुद्धा औषध केलेलं. तर ती काय बोलली की इंटरनली तुला काय प्रॉब्लेम नाही, पण जो पिरियड येत नाही त्यासाठी मी काय करू नाही शकत, औषध खायला लागेल, म्हणून मी बंद केलं. ज्या दिवशी माझी मुलगी जन्मली त्या दिवशीपासून माझा पिरियडचा प्रॉब्लेम स्टॉप झाला. विदाऊट औषध घेताही मला नॉर्मली त्याच्यानंतर पिरियड येऊ लागला.
Hallelujah, praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
प्रिय बंधू बहिणीनो, हे सत्य आपण जाणू. अनेकांच्या कुटुंबामध्ये असलेल्या अंधार, भांडण तंडा, अशांती, अनेक अडखळण, कामधंदा नाही, अशा अनेक प्रॉब्लेम्सच्या पाठीमागच्या कारण ते लोक देव जेव्हा बाळ देत आहे बाळाचा स्वीकार करत नाही म्हणूनच आहे. हालेलुया.
Hallelujah.
केरळमध्ये शालोम टी व्ही नावाचं जे टी व्ही आहे त्यामध्ये निरंतर अनेक लोकांच्या जीवनाचा साक्ष्य आणि एक्झाम्पल्स देण्यात येत आहे. हालेलुया.
Hallelujah.
अनेक कुटुंबांमध्ये बाळ नव्हता तेव्हा डायव्होर्सचा विचार येत आहे, भांडण तंडा होत आहे. हालेलुया.
Hallelujah.
आपलं डोकं चालवून बाळ आम्हाला पाहिजे तेव्हा बस म्हणून बोलायचं नाही. हालेलुया.
Hallelujah.
अनेक बिशप लोक, थिओलॉजियन्स आज ख्रिस्त मंडळीला हे सत्य शिकवत आहे. लग्न तुम्ही उशीर करत बसू नका.
पंचवीस वर्षाचा असताना पहिले बाळ होऊ दे. हालेलुया.
Hallelujah.
पंचवीस वर्षाचा असताना पहिले बाळ व्हायला पाहिजे, तर लग्नाची तयारी कधी घ्यावं लागणार? आई वडील, आजी आजोबा, घरातील लोक, मुलांच्या लग्नाला अडखळ आणणारे लोक, या सर्व गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा बाळ होत नाही. अनेक लोक तीस वर्षाचा झाले, तेहतीस वर्षाचा झाले, त्यानंतर लग्नाला तयारी करताय. बाळ कधी होणार? प्रियानो, ख्रिस्त मंडळी आपल्याला मोठमोठी जबाबदारी देत आहे. Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
मी दुसऱ्या कुठल्याही हेतू मनामध्ये ठेवून बोलत नाही. ख्रिस्त मंडळीमध्ये गेल्या सत्तर ऐंशी वर्षाच्या काळामध्ये भारत देशामध्ये आपल्याकडे दोन पॉईंट तीन, दोन पॉईंट चार एवढेच ख्रिस्ती पॉप्युलेशन आहेत. Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
आपले मुद्दा ती मुद्दा नाही. हालेलुया.
Hallelujah.
देवाच्या देणगी जाणणे, देवाच्या देणगी स्वीकार करणे, जगामध्ये मीठ बनणे, जगामध्ये प्रकाश बनणे हे सर्व महत्वाचं आहे. Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
मी तुम्हाला बोलत होतो की अनेक आशीर्वाद तटलेला आहे, कारण बाळाच्या देणगी अनेकांनी तटवलेला आहे. माझ्या डोळ्यासमोर प्रगतीमध्ये वाढत वाढत गेलेले अनेक कुटुंब आहेत. ज्या दिवशी अबॉर्शनचा पाप त्यांच्या कुटुंबात झाले त्या दिवसापासून सगळे आशीर्वाद गमावून बसले. कुटुंबामध्ये अशांती, कुटुंबामध्ये प्रगती खुंटवण्यात आलेला आहे. हालेलुया.
Hallelujah.
Abortion महापाप. हालेलुया.
Hallelujah.
देव देत आहे ते देणगी स्वीकार करा, देवाला धन्यवाद द्या. हालेलुया.
Hallelujah.
आणि हृदयातील प्रेमामध्ये, सत्यामध्ये, ज्ञानामध्ये, वचनामध्ये तुमच्या लेकरांना तुम्ही वाढवा. Hallelujah.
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 Praise the Lord.
Praise the Lord.
या ताईंच्या जीवनामध्ये कोणत्याही औषध न घेता पीसीओडीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेल्या गोष्टी सा ताईने आता साक्ष्यामध्ये बोलली. हालेलुया.
Hallelujah.
ताईचा साक्षी अजून मोठा आहे. परमेश्वराची इच्छा असेल तर आपण नंतर कधीतरी ताईंचा साक्षी ऐकूया.
प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
खूप घाबरल्यासारखा होत आहे अशा अनेक लोकांचा घबराहट प्रभू दूर करून देत आहे. कमरेच्या भागामध्ये जे असहनीय दुखणे आहे, येशू अनेकांचा दूर करून देत आहे. कोणतरी जबरदस्त घाबरून आहे, कोणतरी त्यांच्या मागे काहीतरी मंत्रतंत्र करत आहे का, करणी बिरणी करत आहे का? हालेलुया.
हालेलुया.
त्यांना इकडे तिकडे काहीतरी पुरावा वगैरे भेटत आहे म्हणून अजून घाबरून जात आहे. हालेलुया.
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 प्रियानो, गणना पुस्तकामध्ये तेविसावा अध्यायातील तेविसा वचनामध्ये पवित्र आत्म्याने बोललेलं आहे, देवाच्या लेकरांच्यावर कोणत्याही करणी, कोणत्याही प्रकारचा जे चुकीचा बंधनाच्या गोष्ट आहे ते नाही लागणार. हालेलुया.
हालेलुया.
वचनामध्ये, प्रार्थनामध्ये, आत्मिक जीवनामध्ये आपण दिवस काढायचा आहे. हालेलुया.
हालेलुया.
हालेलुया. मी जर पापमय जीवन जगत आहे तर माझ्या मागे कोणत्याही शक्ती लागणार.
Hallelujah.
Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. पाप टाळून आत्मिक जीवन जगताना पवित्र आत्मा माझ्यामध्ये कार्य करणार आहे.
Hallelujah.
तुमच्यामध्ये कोणाला तरी हाताचा पंचाचा जे वरचा भाग आहे, तिकडचा जे दुखणे आहे ते प्रभूने पूर्णपणे क्लिअर केलेलं आहे, पूर्णपणे बरे केलेलं आहे. कोणाला तरी अगोदर कधी नव्हता असा प्रकारचा काही दुखणे त्रास जीवनामध्ये चालू झालेला आहे, त्यातून पवित्र आत्मा त्यांना वाचवलेला आहे. पोटातील मुलांच्या विषयी डॉक्टर लोकांनी शंका बाळगण्यासारखा इशारा दिलेला आहे. अशा अनेक आईवडिलांच्या जीवनामध्ये पवित्र आत्मा आशा देत आहे. कोणाचा तरी एक डोळा सुकल्यासारखा होत आहे आणि एका डोळ्याला शक्तीच नाही, दृष्टी कमी पडत आहे, अशा एका व्यक्तीला प्रभू आता स्पर्श करत आहे. येशूच्या रक्ताच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवणाऱ्या एका कुटुंबाला पवित्र आत्मा आता आशीर्वाद देत आहे. सर्वशक्तिमान परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.
आमेन.